चला आज मी बनवली अळूवडी आणि थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली आणि खूप छान बघा तयार झालेली आपली अळूवडी. आणि मस्त त्याला शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे मी आणि छान तळल्या गेलेली बघा आपली मस्त तयार झालेली आपली अळूवडी. बघा मी पानं घेतलेले आहे मस्त, छोटे पानं होते मस्त गावठी पानं, आणि ते आणि पुसून घेतले. आणि बघा आता त्याच्या शिरा आपल्याला कापून आणि मस्त लाटण्याच्या साहाय्याने दाबून घ्यायचे आहे, म्हणजे घशामध्ये आपल्याला खवखव नाही होत. आणि सुरुवातीला बघा बाऊल घेतलेला आहे मी, बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी छोटी वाटी तांदळाचं पीठ टाकणार आहे. आणि बघा आपला हिरव्या मिरची, लसूण, जिरं त्याचा ठेचा टाकलेला आहे मस्त, तीळ टाकलेली आहे, गूळ आणि चिंचेचं पाणी टाकलेलं आहे बघा मस्त, लाल तिखट टाकलेलं आहे, जिरे पावडर आणि मीठ टाकलेले चवीनुसार. आता आपल्याला बेसन पिठामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम आपल्याला ठेवायचं आहे पानांना लावण्यासाठी. आणि सगळं आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला सगळं. आणि बघा अशा प्रकारे आपलं तयार झालेलं आहे आळूच्या पानांना लावण्यासाठी पीठ. आणि बघा आता माझी वेगळी पद्धत आहे थोडीशी, चाळण घेतलेली आहे मी आणि त्याच्यामध्येच आपल्याला पानं ठेवून त्याच्यावरच आपल्याला बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे आणि अशीच आपण एकावर एक पानं ठेवून मग आपण वाफून घ्यायची हो अळूवडी आपल्याला वाफून घ्यायची. थोडं थोडं आपल्याला बेसन पीठ लावायचं आहे पानांना. आता आपल्याला जितके पानं ठेवता येईल तेवढे ठेवायचे आपल्याला, म्हणजे त्याच्या लेअर तयार होतील अळूवडीच्या. आणि उलटे आता उलट्या बाजूने ठेवायची बघा. खूप छान लेअर दिसतात वडी पाडल्यानंतर. तुम्हाला पण आवडेल असे कराय करायला अळूवडी. आणि एकदम सोपी पद्धत आहे. मी सात आठ पानं ठेवले होते.
आणि व्यवस्थित असे बघा दुमडून घ्यायची मस्त. परत त्याच्यावर पण आपल्याला पीठ लावायचं आहे. परत दुसरं पण ठेवलेलं आहे मी. खायला खूप छान लागते अळूवडी. आता माझे झालेले बघा, मी सहा सात पानं ठेवून झालेले. पाणी ठेवलेले गॅसवर, ते उकळलेलं आहे. त्याच्यावर मी आता ही चाळण ठेवून द्यायची आपल्याला आणि त्याच्यावर परत एक झाकण ठेवायचं आपल्याला आणि दहा बारा मिनटं होऊ द्यायचे आपल्याला. आता बघा दहा बारा मिनटांनी मी काढून घेतलेलं आहे. छान आपलं झालेलं आहे आपल्या अळूवडीचं आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचे. गार झाल्यानंतर मग आपल्याला वड्या पाडायच्या आहे. आणि आपल्याला थोड्या तेला तेलामध्ये तळायचे आहे, जास्त तेल नाही टाकायचं, आपल्याला डीप फ्राय करायचं आहे. हे बघा किती छान लेअर आलेले आपल्या अळूवडीला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आता बघा मस्त आपण पॅन ठेवलेला आहे, तेल टाकलेलं आहे मी थोडं आणि तीळ टाकलेले आहे आणि आपल्याला वड्या तळून घ्यायच्या आहे अळूवडी. तळून म्हणजे थोडं शॅलो फ्राय करायचे आहे, जास्त तेल नाही टाकलेलं आहे मी. आणि खूप छान आपल्या खरपूस तयार झालेल्या आहे अळूवडी खाण्यासाठी. दोन्ही बाजूनी मस्त तळून भाजून म्हणजे थोड्या तेलामध्ये आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहे आणि मस्त खाण्यासाठी तयार आहे आपली अळूवडी. तुम्ही पण करून बघा अशा प्रकारे, नक्की आवडेल तुम्हाला. आता एका ताटात काढून घेते.